नमस्कार, मी अपर्णा, स्वागत आहे तुमचं boles kitchen मध्ये. आज आपल्याला 1 किलोच्या पायनॅपल केकचं खूप सुंदर आणि मस्त असं डेकोरेशन करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे 340 ग्रॅम व्हॅनिला प्रीमिक्सपासून हा केक बेक करून केक थंड झाल्यावर त्याच्यात 3 लेयर्स करून छान असं केकचं लेअरिंग करून ठेवलं होतं. 1 तास मी हा केक फ्रीझरमध्ये ठेवला होता. तर आता केक छान थंड झाला आहे. आता आपल्याला याचं मस्त असं आयसिंग करायचं आहे. तर त्यासाठी मी केकवरती भरपूर अशी क्रीम टाकून घेतलेली आहे. ही क्रीम आपल्याला अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या मदतीने सगळीकडे अगोदर एकसारखी पसरवून घ्यायची आणि त्यानंतर प्लेन स्क्रॅपरच्या मदतीने साईडने आपल्याला छान असं प्लेन फिनिशिंग करायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पायपिंग बॅगच्या मदतीने सुद्धा क्रीम लावून केकचं फिनिशिंग करू शकता. तर आता आपल्याला हा केक 2 शेडमध्ये बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे स्पॅच्युलावरती येलो जेल food कलर टाकून अशा पद्धतीने तो केकवरती लावून घेतला आहे आणि आता त्यावरून आपल्याला प्लेन स्क्रॅपर फिरवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर आणि मस्त असा येलो शेड आपल्या केकला आलेला आहे. आता आपल्याला केकच्या वरचं फिनिशिंग करायचं आहे प्लेन स्क्रॅपरच्या मदतीने. आणि आता केकच्या वरचं फिनिशिंग झाल्यावर आपल्याला केकवरती डिझाईन तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथे पायपिंग बॅगमध्ये व्हाईट क्रीम भरून घेतलेली आहे आणि पायपिंग बॅगला मीडियम साईजचं स्टार नोझल लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. त्यानंतर त्याच नोझलने आपल्याला केकला आउटलाईनसुद्धा तयार करायची आहे. या केकचा कस्टमरने फोटो पाठवला होता आणि कस्टमरने जसा फोटो पाठवला आहे तसाच केक इथे आपल्याला तयार करायचा आहे. तर आता इथे आपल्या केकची मस्त अशी आउटलाईनसुद्धा तयार झालेली आहे. आता यानंतर आपल्याला केकवरती काही फुलं तयार करून ठेवायची आहेत येल्लो आणि व्हाईट क्रीमने. तर मी इथे अगोदर पायपिंग बॅगमध्ये व्हाईट क्रीम घेतलेली आहे आणि पायपिंग बॅगला रोज नोझल लावून घेतलं आहे. या नोझलवरती कोणताही नंबर नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे 4-5 फुलं तयार करायचे आहेत. आता जसे व्हाईट क्रीमने आपण फुलं तयार केले त्याच पद्धतीने आपल्याला येलो कलरच्या क्रीमने सुद्धा अशा पद्धतीने फुलं तयार करायचे आहेत. आणि आता हे एक एक फुलं आपण केकवरती ठेवून देऊया. तर जसे फोटोमध्ये आहेत फुलं ठेवलेले तशाच पद्धतीने मी इथे केकवरती हे फुलं ठेवलेले आहेत. त्यानंतर या फुलांच्या बाजूला आपल्याला पानाची लाईन तयार करायची आहे. तर येलो, ग्रीन आणि व्हाईट कलरच्या क्रीमने आपल्याला ही लाईन तयार करायची आहे. तर अगोदर मी इथे येलो आणि व्हाईट कलरच्या क्रीमने पानं तयार केले. केकच्या आउटलाईनवरती सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने तीनही कलरच्या क्रीमने एक एक पानं तयार करायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अगोदर मी येलो कलरच्या क्रीमने एक एक पान तयार केलेलं आहे. त्यानंतर आता मी व्हाईट कलरची क्रीम घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असे मस्त हे पानं तयार होत आहेत. तर बघा पायपिंग बॅगला कोणतंही नोझल लावलेलं नाही आहे, नॉर्मल व्ही कट देऊन आपण हे पानं तयार केलेत. आता अशाच पद्धतीने ग्रीन कलरच्या क्रीमने सुद्धा आपण पानं तयार करूया फुलांच्या आजूबाजूला आणि मध्ये सुद्धा.
तर तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि तुम्ही आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच केकच्या नवनवीन डिझाईनसाठी, नवनवीन साध्या सोप्या टेस्टी recipe साठी आपल्या boles kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक बेल आयकॉन येईल ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी ग्रीन कलरच्या क्रीमने सुद्धा सगळीकडे पानं तयार केलेत आणि खूप सुंदर आणि मस्त असा हा Coustomerने जसा फोटो पाठवला होता तसा केक तयार झाला आहे. तर आजचा हा केक किंवा ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन cake design आणि सोप्या टेस्टी recipe साठी आपल्या boles kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन सुंदर केकच्या डिझाईनसोबत किंवा एखाद्या सोप्या टेस्टी recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.